आषाढी एकादशीनिमित्त मल्लिकार्जुन हायस्कूलच्या वतीनं भक्तिमय वातावरणात आषाढी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे आपला सहभाग नोंदवला.
मजरेवाडी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री मल्लिकार्जुन बालक मंदिर, श्री सिद्धरामप्पा हत्तुरे प्राथमिक शाळा, श्री मल्लिकार्जुन हायस्कूल व रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालय हत्तुरे नगर यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी एकादशीनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही आषाढी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी प्राचार्य वैजीनाथ हत्तुरे, संस्थेचे अध्यक्ष सिद्धप्पा वर्नाळ, धरेप्पा हत्तुरे आणि प्राथमिकचे मुख्याध्यापक सचिन जाधव, पर्यवेक्षक रमेश दिंडोरे यांच्या हस्ते पालखीचं पूजन करून दिंडी मार्गस्थ झाली. हातात भगवी पताका घेऊन बालवारकरी, त्यामागे टाळकरी आणि पताकाधारी वारकऱ्यांच्या वेशभूषेतील विद्यार्थी, त्यांच्यामागे साड्या परिधान करून डोईवर तुळशी वृंदावन आणि विठ्ठल रखुमाईची मूर्ती घेऊन चालणाऱ्या विद्यार्थिनी, त्यांना शिस्तीत घेऊन जाणारे शिक्षकवृंद आणि मुखी हरिनामाचा गजर यामुळं अवघं वातावरण चैतन्यमय बनलं. हा दिंडी सोहळा पाहण्यासाठी हत्तुरे नगरातील नागरिकांनी दुतर्फा गर्दी केली होती. विठू नामाच्या जयघोषानं अवघी नगरी दुमदुमून गेली. सुमारे 4 तास चाललेल्या या दिंडीनं संपूर्ण वातावरण भक्तिरसानं भरून गेलं होतं. पालखीसह विठ्ठल रुक्माई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ, संत जनाबाई, संत मुक्ताबाई आणि अन्य संतांच्या वेशभूषेत वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुलं हे सगळं भारावून सोडणारं होतं. या दिंडीमध्ये विशेष करून ढोल पथकातील वारकरी, फुगडीचा खेळ खेळणाऱ्या मुली सर्वांचं लक्ष वेधून घेत होत्या. जागोजागी रांगोळीच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. त्यामधून पर्यावरणविषयक आणि सामाजिक समतेचा संदेश देण्यात आला. या दिंडी सोहळ्याचं हत्तुरे नगरवासियांनी ठिकठिकाणी पूजन करून स्वागत केलं. यानिमित्त विद्यार्थ्यांचा दिसून आलेला आनंद, त्यांचा उत्स्फूर्त सहभाग काही वेगळाच होता. शेवटी प्रशालेच्या प्रांगणात ज्ञानबा तुकारामच्या गजरात डोळ्यांचं पारणं फेडणारा, श्रद्धा आणि शिस्तीचं अनुपम्य दर्शन घडवणारा नेत्रदीपक असा गोल रिंगण सोहळा पार पडला.
प्रशालेच्या वतीनं सर्व विद्यार्थी आणि भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीमध्ये ॲडव्होकेट नागेश पाटील, सुधाकर कामशेट्टी, मारुती माने, बसवराज कोरे, भारत राऊत, अनिल कुमार गावडे, अनिता हौदे, सुकेशिनी गंगौडा, प्रतीक्षा बिडवे, प्रिया पसारे यांच्यासह कनिष्ठ महाविद्यालय, माध्यमिक तसंच प्राथमिक विभागाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी सहभागी झाले होते. हा दिंडी सोहळा यशस्वी करण्यासाठी क्रीडा शिक्षक गंगाराम घोडके, परमेश्वर चांदोडे, लक्ष्मीकांत पनशेट्टी, दत्तात्रय आगरखेड, गणेश कोरे, संतोष स्वामी, अमरनाथ कदारे आदी शिक्षकांनी परिश्रम घेतले.